नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा रात्रीचा व्हिडिओ आहे, पण याला निव्वळ मूर्खपणा ब-, ब-, बोलावं लागेल. निव्वळ मूर्खपणा. तुम्हाला बघायचा आहे व्हिडिओ? हा व्हिडिओ बघा.
मर्छ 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 हौ मर्छ, के गर्नु खोजेको? थैट तेरिका।
आपल्याकडं गाडी छोटी, अल्टो गाडी असेल ती, रात्रीची वेळ आहे, सिंगल रहदारीचा रोड आहे आणि तिथे ओव्हरटेक करायला जागा नाही. समोरून समजा एखादं मोठं वाहन आलं, बस आहे, हेवी व्हेकल आलं, तर काय हाल होतील या गाडीचे? तरी सुद्धा तो थांबला नाही, तो पुढेच निघाला, थांबलाच नाही तो. म्हणजे इतकी घाई आहे. ह्या, ह्या घाईचे परिणाम ना गंभीर होतात. मग आपल्याकडे गाडी कुठली आहे, गाडी असू द्या, पण छोटी जरी गाडी जरी असली तर ती काम आपलं आहे. जो ड्राईव्ह करतो त्याचं काम आहे की गाडी सांभाळून चालवणं, हे पहिलं आपलं काम आहे. मोठ्या गाडीने एखाद्या वेळेस जर फटका मारला तर ते किती लांब जाईल. तुम्हाला काय वाटतं नक्की या व्हिडिओबद्दल आपले विचार मांडू शकता.